नमस्कार मैत्रिणीनो, कसे आहात? तर मालवणी रेसिपीमध्ये ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पावसाळा सुरू झाला आमच्या कोकणामध्ये. तर पावसाळ्यातलं कोकणातली स्पेशल डिश म्हणजे कुर्लीचं रस्सो. तर बघा, मी तुमच्यासाठी कुर्ली घेऊन इले. तर बघा, मस्त असे कुर्ली बघा कसे जिवंत काळे काळे आणि एकदम टेस्टी आहे, तोंडाला पाणी सुटणारे कुर्ली. तर हे बघा, असे साफ करून, साफ करायला दाखवते तुम्हाला कसे साफ केले ते. तर असे हे साफ केलेले आहेत. मोठे ढेंगे माका जमत नाही, मग त्यांका सांगितले जरा खेकडे मोठे ढेंगे तोडून द्या माका. तर बघा, हा कसलो पळता बघा, बघा कसे मस्त असे पळतात. आता आता धरलोय बघा. तर ही त्यांची पकडण्याची टेक्निक आहे. तर बघा, त्यांनी हे असे खेकडे मोठे ढेंगे तोडून दिले, छोटे ढेंगे मीच तोडले. तर असे हे खेकडे साफ करून घेतलेले आहेत. आता ते स्वच्छ 2 वेळा धुवून घेतले पाण्याने. आणि आता हे बघा, साफ करायची पद्धत त्याची. तसे ओपन करून व्यवस्थित साईडचं जो काही ती घाण असते ती काढून घ्यायची आहे. आणि हे जे पिवळा भाग आहे तो मेन आहे, तो फेकू नका. तसं हे स्वच्छ असं साफ करून घ्या. पावसाळा इलो की आमच्याकडे कुर्लीचं रस्सो मेन. तर त्याच्यामध्ये वाटण, खोबरं, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, तर हे सगळं घेतलेलं आहे मी. तर तुमच्याकडे सुकं खोबरं असलं तरी चालतलो. तर माझ्याकडे ओलं होतं म्हणून मी ओलंच घेतलं. तर आता मेन आहे ह्या खेकड्यांना चव कशी येणार, त्या रस्स्याला चव कशी येते. तर जे बारीक जे ढेंगे असतात त्याचा तुम्ही असं मिक्सरला वाटून त्याचा रस काढून घ्यायचा आहे पाणी घालून व्यवस्थित. तर बघा, असं पाणी घालून व्यवस्थित असं ना रस काढून घ्यायचा. पहिल्या त्याची पेस्ट करून घ्यायची मिक्सरला आणि त्याचा रस काढून घ्या. ह्या रसाला चव असते खूप. जर हा रस नाही टाकला तर एवढी चव नाही येणार खेकड्यांना. तर आणि मग गॅसवर तवा ठेवून त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून 2 उभे चिरलेले कांदे घातले, ते व्यवस्थित तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यानंतर खडा मसाला घालायचा आहे, तोही व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 10-12 लसूणचे पाकळे, 4-5 आल्याचे तुकडे घालून ते व्यवस्थित परतून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये ओलं खोबरं घाला, ते व्यवस्थित परतून घ्या, किंवा सुकं खोबरं असले सुकं खोबरंही घातलं तरी चालेल. आणि मग त्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1.5 चमचा गरम मसाला घेऊन तो परतून त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि मग एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, तो व्यवस्थित परतून घ्यायचा तांबूस रंग येईपर्यंत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, ती व्यवस्थित परतून घ्या. मग याच्यामध्ये जाळा तुम्ही एक टोमॅटो घाला बारीक चिरलेला, तो व्यवस्थित परतून झाल्यावर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला. मी जाडं मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये, तर तुम्ही बारीक मीठ घातलं तरी चालेल. आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसाला घाला. मी मालवणी मसाला घातलेला आहे, आमच्या कोकणातला स्पेशल मसाला. तर मी 3-3.5 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे.
तो मसाला घालून झाल्यानंतर परतून झाल्यानंतर तुम्ही हे जे आहे ते खेकडे मोठे ते घालायचं आहे, ढेंगे वगैरे. आता हे व्यवस्थित परतून झालेले आहे. तर ह्याला 5 मिनटं वाफ काढायला झाकण ठेवून वाफ काढायची व्यवस्थित. आता वाफ काढून झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये जे वाटण होतं खोबऱ्याचं ते टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर काही काही जण काय करतात, तेलामध्येच ते खोबरं वाटण परतून घेतात, पण मी असं वरून घालते 5 मिनटं वाफ देऊन नंतर. तर ह्या पद्धतीत करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. तर हे झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मेन ह्या रस्स्याला चव येण्यासाठी तर तुम्ही काय करायला पाहिजे, तर हा रस घालायला पाहिजे. तर हा डायरेक्टली वतू नका, तर थोडा थोडा वरून घाला आणि बाकीचा जो खालचा रस आहे तो परत ते गाळणीने गाळून घ्या. काही जर त्याच्यात कण वगैरे राहिले असतील तर ते पडू नये म्हणून. ह्याच्यामध्ये मग तुम्ही सोलं म्हणजे कोकम घाला, थोडं जाडं मीठ घातलेलं आहे मी चवीनुसार परत. तर तयार आहे झणझणीत असा चटपटीत असा कुर्लीचा रस्सा तयार असा. तर आता तुम्ही याच्यात कोथिंबीर घालून हा तयार आहे. तर ज्याला कोणाला सर्दी वगैरे झाली असेल तर त्यांनी पावसाळा सुरू झालं तर कुर्लीचं रस्सो आधी पिया, तर तुमची सर्दी लवकर पळतली. तर बघा मस्त असं कलरही छान आलेला आहे, दिसायलाही सुंदर आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर कसं झालं ते मला सांगा, तोंडाला पाणी सुटलंच असेल. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.